हाय हाय गोलू मोलू. पप्पा, ओ पप्पा, तुम्ही पप्पा आहे का? <laughs> पाय दादा, हा दादा हाय कर. हाय, मांडी घाल तू. दाल, चपाती, शिरा, नाश्ता चालू आहे. 7:30 तर वाजलेत. हा खावा, छान झालंय. काय खेळायचंय? ओ दीदी सोबत खाऊ खावा थोडा. ए दीदी, कसं झालं छिडा? आणि तोंड किती पांढरी केली आहे पावडर लावून. जरा कमी लावायचं नाही? गोरं दिसतंय का? समर्थ बाळ आलं बघ. वरण, मसुरीची डाळ, शिरा, भात, भाकरी, डोसाची चटणी, आजचं जेवण. तर आम्ही आता बनवणार आहे आंब्याच्या झाडाखाली आंब्याची चटणी. कोणाकोणाला खायचं आहे? पटापट शेंगा फोडा. चला, शेंगा फोडून शेंगदाणे घेऊन चाललोय. पोरांचं नाश्ता ते सगळं झालंय, घरातले कामं झालेत. मीही जेवणाचं ताट घेतलंय आणि आपल्याला जायचं आहे आता मस्त आंब्याच्या झाडाखाली मस्त रेसिपी करायला. हाय हाय तकलो, हाय हाय. आम्ही आंब्याखाली आलोय. टाया पण आलाय आमचा टायगर आणि ही आमची चिल्लर पार्टी. हाय, काय बनवायचं आहे आता?
आंब्याची चटणी.
तोंडाला पाणी सुटलं. <laughs> मी आणि जानू चाललोय आंबा आणायला. आंबे लागलेत तसं, पण अजून छोटे आहेत. तर आम्ही निघालोय दोघी मोठ्या आंब्याच्या शोधात. ए ग, ही ही बंद कर ग जानू, पाणी खाली चालले. आम्हाला आंबा मोठा सापडलेला आहे. ढंटडान. मी आता घेऊ काय? हा, बंद कर. आंब्याची चटणी कोणाकोणाला खायची?
मला.
तिखट करू का गोड करू?
तिखट.
तिखट करू. कांदा चिरून घेते अगोदर. कोंबडा कसं कुकू कुकू करते. त्यात टाकूया शेंगदाणे. लसणाच्या दोन कुड्या टाकूया.
ए सम्राट.
थांब थांब. ऐ, आंबा वग काय? ओ अं? काय पाय? आंबा लय आंबट आहे, आंबट आहे राजा. हे धरी, हे छोट छोट खायचंय का? खा खा, ते खा दोघं. ते मोठा का बरं दिला नाही म्हणून रडते. गोड आहे.
लय आंबटा.
<laughs> ही याचा आंबा नाही, केशर आंबा आहे आणि अजून कच्चा आहे.
लय आंबट आहे बाबा.
हा.
जीव गेला.
बंद.
10 20 10 20. इकडं. ए, इकडं. आई.
चिखलात जाऊ नको रिंकू.
इथं चांगलं आहे. चांगलं आहे तिथे. 10.
थोडं करायचं, थोडं.
4 gulab jamun. 6, 7, 8, 9.
हा, दाखवतोस.
6, 7, 8, 9.
तिरप वाले जान.
1.25. 16, 17.
18, 19. जांब. मग मला नाही करायचा.
पाक असं रॅड करते. आणि आता एकाच ताटलीत टाकायचं, त्याच्यात तेल टाकायचं आणि मस्त खायचं. कर ना एक व्हिडिओ.
फोर.
मी काय बी बडबड करलेली.
चल, तू चिट्टी कर, चिट्टी करते, चिट्टी करते, चिट्टी चिट्टी नाही रे, चिट्टी. हा.
भांडण करू नका.
एक नको असं वन वन. हे दुसरं खाऊ, बोरिंग झालं.
आता हो बागी लोक होते ना जन्मी, असे गाडग्या तशी करायची आजी ते.
आणि
मी लहान असताना असल्या चटण्या, काचेचे भांडे नसायचे ना ग, आणि हीच मातीचं छान असतंय.
मग आता ते स्टीलचं त्याने बंद करणार आहेत.
कोण?
गव्हर्नमेंट.
हो. मग असं
आता परत अजून ह्याच्यातच खायचं मी.
तेच की मग मला आवडते, पण मी लहान होते ना तेव्हा आजी असंच करायचे. आता याच्यामध्ये का
तेल टाकल्या.
तेल टाकून मिक्स करायचं. हे बघ कसली यम्मी यम्मी दिसायली. हा खोबरे आंबा आणला, त्याला मस्त चिरलं, त्यात तिखट, मीठ, हळद आणि थोडी पिठी साखर भरली आणि परत त्याला फोडून काढला. कसं लागतंय?
छान.